नमस्कार, आज आपण पुरणपोळीसोबत बनवली जाणारी महाराष्ट्रीयन कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी, सोपी, झटपट तयार होणारी आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आपण याचं वाटण बनवून घेणार आहोत. आता इथे मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. कटाच्या आमटीला तेल भरपूर प्रमाणात लागतं. लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तेलामध्ये व्यवस्थित फुटली की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत व यासोबतच थोडंसं इथे मी हिंग घेतलेलं आहे. इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक टेबलस्पून इथे मी बेडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे, ज्यामुळे या आपल्या आमटीला कट छान येतो व रंगसुद्धा एकदम सुरेख येतो. दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा इथे मी बेडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे. आता आपण इथे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घालणार आहोत. हा सर्व मसाला आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छानपैकी तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला आपण जेवढा व्यवस्थित परतून घेऊ आपली आमटी तेवढी चवीला अप्रतिम अशी लागते. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा मसाला छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी दोन चमचे हरभरा डाळ शिजवून घेतल्यानंतर ती वाटून घेतली होती, ती सुद्धा इथे घातलेली आहे. हरभरा डाळ वाटून घेतलेली आपण दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. यामुळे आपली आमटी छानपैकी मिळून यायला मदत होते. आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. हरभरा डाळ शिजवून घेतल्यानंतर यातलं बाजूला जे पाणी राहतं तेच म्हणजे येळवणीचं पाणी आता आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत.
हरभरा डाळ शिजवून घेतल्यानंतर जे पाणी राहतं ते आपण इथे घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व मीडियम फ्लेमवर चांगली आठ ते दहा मिनिटं आपल्याला ही आमटी छानपैकी उकळवून घ्यायची आहे व आपली katachi aamti एकदम रेडी होईल. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारे आमटी नक्की तयार करून पहा. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला उकळी फुटलेली आहे. अशाच प्रकारे सात ते आठ मिनिटं आपण ही उकळवून घेऊयात व आपली katachi aamti एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भरपूर शाकाहारी रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी झणझणीत भाज्या या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.